हे असं अजिबात नाही. त्यामुळे मला त्याची बिलकुल भीती वाटत नाही. आणि ज्या लोकांनी खासदारकीला मतं दिली ते विधानसभेला मतं देतील असं काही गृहीत धरायचं कारण नाही. काही त्यातल्या बऱ्याच लोकांना आता पश्चात्ताप बी झाला आहे, कारण खासदार साहेब आता कुणाचे फोन घेत नाही, खासदार साहेब कुणाला रुपया निधी देऊ शकत नाहीत. आणि शेवटी असं आहे, लोकांचे प्रश्न हे फार महत्त्वाचे असते. जर ते सोडवले नाही, त्यांना मदत झाली नाही तर लोक आपल्यापासून बाजूला जातात आणि त्याचा परिणाम निश्चितपणाने निवडणुकीवर होतो. अगदी माझ्या गावामध्ये सुद्धा मतदान मोठ्या प्रमाणात झालं, त्याला काही कारणं होती. आमच्या गावामध्ये 15-20 वर्षापूर्वी खासदारकीच्या निवडणुकीनं वाद झाला. गावामध्ये आमच्या बऱ्याच लोकांच्या विरोधामध्ये त्या काळात गुन्हे दाखल झाले. आज तगायत त्या कोर्टात केस चालू आहेत. तिथे महिला असतील, पुरुष असतील, यांना यावं लागतं. आणि ती एक चीड लोकांच्या मनामध्ये होती की बाबा 20-20 वर्ष तुम्ही साधी केस आमची माघार घेऊ शकत नाही. त्यामुळे तिथेही अशा प्रकारच्या घटना घडल्या. काही गावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यावरनं काही मतभेद होते. तिथं अशा प्रकारचे काही अनेक प्रकारची कारणं आहेत आणि त्याच्यामुळं लोकसभेला त्यांना त्याचा फायदा झाला, पण विधानसभेला त्याचा फायदा होईल असं बिलकुल नाही.
मध्यंतरी एक पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये तुम्ही एक कामगार संघटना काढलेली आहे ज्याच्यामुळे काही कंपन्या बंद पडल्या आणि त्याच्या.